मित्रांनो, मर रोगासाठी कमी बळी पडणाऱ्या, त्याचबरोबर लवकर येणाऱ्या वाण आणि सोबतच चांगलं उत्पादन देणाऱ्या तुरीच्या काही व्हेरायटी मी तुम्हाला सांगतो, ज्यामध्ये सर्वप्रथम आहे NTL 30. ही जी व्हेरायटी आहे मर रोगास कमी बळी पडते, त्याचबरोबर लाल दाण्याची शेंग आहे आणि 3 ते 4 दाण्याची शेंग बनते, त्यामुळे उत्पादन देखील चांगली ठरणारी ही व्हेरायटी आहे. सोबतच 2 नंबरची आहे, बरेच शेतकरी बंधूंची लागवड करतात, ती म्हणजे कावेरी सीड्स कंपनीची संपदा. संपदा देखील मर रोगास कमी बळी पडणारी व्हेरायटी आहे आणि चांगलं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. 150 ते 160 दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी आहे. नक्कीच तुम्ही याची देखील निवड 2025 मध्ये करू शकता. नंतरच आहे मुन्नी. मुन्नी देखील अतिशय चांगलं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. तूर पिकामध्ये तुम्हाला मर रोगासाठी कमी बळी पडणाऱ्या व्हेरायटीची लागवड करायची असेल तर मुन्नीचा नक्की तुम्ही निवड त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर सगळ्यात चांगली म्हणजे दप्तरी. दप्तरीची जी आहे, दप्तरी 48 नावाची व्हेरायटी आहे. ही देखील तूर पिकाची चांगलं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे, त्यामुळे याचा देखील वापर करू शकता. नंतरच बरेच शेतकरी बंधू ज्याचा वापर करतात ती म्हणजे अंकुर सीड्स कंपनीची चारू. चारूचा वापर जो आहे तो आपण यासाठी करतो की आपल्याला मार्केटमध्ये देखील चांगला भाव मिळतो आणि लाल रंगाचा दाणा आहे, डाळ देखील याची चांगली बनते, त्यामुळे याला मागणी चांगली असते, त्यामुळे चारू या तुरीची लागवड तुम्ही नक्की करू शकता. आणि नंतरच आहे निर्मल सीड्स कंपनी NTL 669 ही देखील व्हेरायटी अतिशय चांगलं उत्पन्न देणारी व्हेरायटी आहे. तर या ज्या काही मी तुम्हाला 5 ते 6 व्हेरायटी तूर पिकाच्या सांगितल्या, यापैकी कुठल्याही व्हेरायटीची निवड तुम्ही करू शकता आणि चांगलं उत्पादन तूर या पिकाचं घेऊ शकता. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.